नमस्कार मंडळी, मोठी आणि उत्सुकता वाढवणारी बातमी आहे. भारत आणि अमेरिकेच्या व्यापार संबंधांमध्ये आता मोठा वळण बदल होतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर तब्बल पन्नास टक्के टॅरिफ लावला होता. कपडे, दागिने, केमिकल्स आणि सीफूड सारख्या अनेक वस्तूंवर अतिरिक्त कर बसल्यामुळे भारतीय निर्यातदारांची चांगलीच पंचाईत झाली होती. या टॅरिफ मागचं कारण होतं, भारताने रशियाकडून तेल खरेदी करून पुतीनला अप्रत्यक्ष मदत केली असं ट्रम्प यांचं म्हणणं. त्यामुळं आधीपासूनच असलेल्या पंचवीस टक्क्यांवर अजून पंचवीस टक्क्यांचा भडका. पण आता वारा बदलतोय. भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंथा नागेश्वरन यांनी सूचित केलं आहे की येत्या आठ ते दहा आठवड्यात अमेरिकेचा हा अतिरिक्त टॅरिफ हटवला जाऊ शकतो. म्हणजे पुन्हा फक्त पंचवीस टक्के टॅरिफ लागू राहील. सगळ्यात विशेष म्हणजे ट्रम्प यांनी नुकतंच मोदींना माझा चांगला मित्र असं म्हटलं होतं आणि त्यानंतरच अमेरिकन प्रतिनिधींची मोठी टीम भारतात आली. तब्बल सात तास दोन्ही देशांमध्ये चर्चासत्र झालं. चर्चा थेट व्यापार करारावर. या नव्या चर्चेमुळं व्यापारातील तणाव निवळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. टॅरिफ बॉम्ब आता ट्रेड डायलॉगमध्ये रूपांतरित होतोय. काय वाटतंय तुम्हाला? भारत अमेरिकेचा हा बिझनेस ब्रिज अधिक मजबूत होईल का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत बघत रहा Majhi Marathi. सबस्क्राईब करायला विसरू नका.